जय शिव. कलानिधीगड कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिणेस चंदगड तालुक्यात हा गड आहे. याला कलानिधीगड किंवा कलानंदीगड किंवा काळानंदीगड अशा विविध नावाने ओळखला जातो. लहान आकाराचा व सोपी चढण असल्याने सहज पाहता येण्यासारखा हा दुर्ग आहे, परंतु तो पर्यटकांपासून तसा दुर्लक्षितच राहिलेला आहे. सभासद बखरीनुसार गोव्यातील पोर्तुगीजांवर लक्ष ठेवण्यासाठी हा गड शिवरायांनी बांधला. शिवाय गोव्याच्या पोर्तुगीज दप्तरात कलानिधीगडाचा वारंवार उल्लेख येतो. हा महाराष्ट्रात असला तरी येथे जाण्यासाठी बेळगाव मार्गे शिनोरे पाटणे फाट्यावरून कालविडे गावात जावे लागते. कालविडे गाव हे गडाच्या पायथ्याचे गाव आहे. कलानिधीगड ज्या डोंगरावर वसला आहे त्याची रचना वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे.
गड आटोपशीर असून उत्तम तटबंदीने वेढलेला आहे. कालिवडे गावापासून शेतातून जाणाऱ्या वाटेने आपण गडाच्या पूर्व बाजूच्या उतारावर असलेल्या वाडीवर पोहोचतो. गडावर पाण्याची सोय नसल्याने पुरेसे पाणी आपल्याला इथूनच बरोबर घेऊन जावे लागते. ही वस्ती पार करून पुढे गेल्यावर गडावर जाणारा जांभ्या दगडातील पक्का रस्ता लागतो. या वाटेने जाताना विजेच्या ट्रान्सफरची खूण लक्षात ठेवून उजवीकडील पायवाटेवर वरून, अन्यथा हा रस्ता फिरून आपण गडावर जात असल्याने आपला गडावर जाण्याचा एक तास वाढतो. पण पावसाळ्यात या रस्त्याने गेल्यास निसर्गाचे अतिशय सुंदर असे दर्शन घडते. कारवीच्या छोट्या छोट्या हिरव्या झाडांनी पूर्ण डोंगर व वाट हिरवीगार झालेली असते.
आपण ज्या ठिकाणी गडप्रदर्शन चालू केलं होतं त्या मंदिरापासनं साधारणतः एक पस्तीस ते चाळीस मिनिटात आपण गडाच्या मुख्य दरवाजापाशी आपण येऊन पोहोचतो. हे समोर आपल्याला आता दिसत आहे. हा या ठिकाणी आपल्याला गडाचं वरती प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हा संपूर्ण ही हा बुरुज आपल्याला पाहायला मिळत आहे. आता दुर्गवीर प्रतिष्ठानचे मावळे वरती ह्या बुरुजांचं संवर्धन करत आहे. आता आपण त्यांचं कार्य पाहायला आपण जाणार आहोत. ठिकाणी आपण पाहत आहात गडावरती आपण येतो. आज एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस, दोन हजार तेवीसचा आज अखेरचा दिवस. पण हे आपल्याला आपण आर्थिक गुलामगिरीतून अजूनसुद्धा मागं आलेलो नाही. आपण काय म्हणायचं आपल्या या विकृतीला. आजही आपण एकतीस डिसेंबर हे साजरी करतो नववर्षाच्या याने. अहो आपण महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र, आपलं नववर्ष चालू होतं गुढीपाडव्याला आणि आपण पाश्चिमात्य देशाचं अनुकरण करून आपण एकतीस डिसेंबर वर्ष अखेर साजरं करतो ते ह्या पद्धतीने. हे पहा आपण ह्या ठिकाणी काय आपल्याला दिसत आहे. हे महाराजांनी हे वैभव निर्माण केलेले हे स्वराज्य हे पाहण्यासाठी महाराज आत्ता पाहिजे होते का असं आपल्याला वाटतंय का? हे कुठेतरी थांबायला पाहिजे मित्रांनो.
हे फाय थांबायला पाहिजे. हे असला प्रकार या गड किल्ल्यांवरती होता कामा नये. आज एकतीस डिसेंबर आपले मावळे प्रत्येक गडावरती पहारा देत आहेत. थर्टी फर्स्टची पार्टी करायची तर जावा तिकडं बीचवरती, या ठिकाणी येता. या ठिकाणी आपल्याला हा गडाचा पहिला दरवाजा, ज्याला पालखी दरवाजा म्हणून ओळखले जाते, तो हा गडाचा पहिला दरवाजा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण समोर पाहतात भव्य असा हा पालखी दरवाजा या ठिकाणी आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. चला आता आपण चाललेलो आहे पालखी दरवाजाच्या दिशेने. आपल्याला आता थोड्याच वेळात या ठिकाणी हा पालखी दरवाजा आपल्याला पाहायला मिळत आहे. हा समोर आपण पाहत आहात आहे पालखी दरवाजा. या ठिकाणी आपण दरवाजा येतो आणि बघतो, पण त्याचं महत्त्व आपल्याला माहिती पाहिजे. हा पालखी दरवाजा कशा पद्धतीने आपल्याला हा दरवाजा केलेला आहे, आपण ते रचना पाहत आहात. हे गोमुखी पद्धतीची ही रचना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ज्यावेळेस शत्रू गनिम आपल्या गड किल्ले ताब्यात घेण्यासाठी येत असतात त्यावेळेस त्यांना या छुप्या पद्धतीने आतमध्ये प्रवेश करावा लागतो. समोरून त्यांना दिसत नाही की दरवाजा कुठे असतो ते. अशा पद्धतीने या छुप्या दरवाजाची ही रचना केलेली असते. आपण गड किल्ले फिरताना या सर्व गोष्टीचं पालखी दरवाज्यातनं आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला ही संपूर्ण तटबंदी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि आता आपण या मंदिराच्या दिशेने जाऊया, मंदिर पाहूया आणि दुर्गवीर प्रतिष्ठान यांचं या ठिकाणी जे संवर्धन चालू आहे ते संवर्धन कशा पद्धतीने करतात ते आता आपण पाहणार आहोत. खूपच सुंदर पद्धतीने त्यांचं या ठिकाणी गड संवर्धन चालू असतं. अनेक वर्ष ते या ठिकाणी संवर्धन करीत आहेत. तर त्यांच्या सर्व संवर्धनाचा आता आपण आढावा घेणार आहोत. चला तर पहिल्यांदा आपण भवानी शंकर आणि मातंगी या भवानी माता मंदिर पाहून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे कोठार पाहायला मिळत आहे. धान्य कोठार. कोठारामध्ये प्रकार असतात, दारू कोठार सुद्धा असतं, धान्य कोठार सुद्धा असतं. आपण पाहत आहोत आता पहा या ठिकाणी दुर्गवीर प्रतिष्ठानचे मावळे हे संवर्धन कशा पद्धतीने करत आहे याचं ज्वलंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. आपण फक्त गड किल्ले पाहायला येतो आणि तिथं प्लॅस्टिकचा कचरा करतो, दारूंच्या बाटल्या आपण इथं तिथं फेकतो, पण हे कष्ट जे खरे आहे ते या संवर्धन करणाऱ्या या मावळ्यांचं आहे. खरं या मावळ्यांमुळंच आजसुद्धा आपले गडदुर्ग सुरक्षित आहेत, केवळ यांच्या अपार असलेल्या कष्टामुळं.
आपण स्वतः या ठिकाणी मेहनत करू शकत नाहीत, परंतु हे मावळे जे मेहनत करतायत त्यांना आपण नक्कीच त्यांच्या कार्यास आपण सलाम करायला हवा. अतिशय सुंदर अशा पद्धतीनं या दुर्गवीर प्रतिष्ठान आपण पाहत आहात. हे दुर्गवीर प्रतिष्ठानचे मावळे आपल्याला या ठिकाणी संवर्धन करताना दिसत आहेत. हा बुरुज, यावरचं जे वाढलेली झाडं आहेत, ज्या झाडांच्या फांद्यांमुळं या तटबंदीला, या बुरुजाला बाधा येऊ शकते, ते येऊ नये त्यासाठी हे मावळे अपार असं कष्ट घेऊन हा गड, या गडावरील असलेली तटबंदी, या गडावर असलेले बुरुज हे सुरक्षित ठेवण्याचं. गडावर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक जागा असते ज्याला ढालकाठी बुरुज असं म्हटलं जातं. हे ढालकाठी म्हणजे या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राच्या अस्मितेचं असलेलं प्रतीक म्हणजे हा भगवा, हा भगवा ध्वज, हा भगवा ध्वज ज्या ठिकाणी लावला जातो त्याला ढालकाठी बुरुज असं म्हटलं जातं. आपण या ठिकाणी पाहत आहात, हा आहे ढालकाठी बुरुज. या ठिकाणी हा भगवा, अखंड असा हा भगवा चारही दिशाला फडकत आहे. दुर्गवीर प्रतिष्ठान यांनी या ठिकाणी हे जे आपल्याला पाण्याचं टाकं दिसत आहे, या ठिकाणी पूर्वी हे पाण्याचं टाकं सहजासहजी आपल्या नजरेस पडत नव्हतं. जेव्हा दुर्गवीर प्रतिष्ठानला समजलं की या ठिकाणी पाण्याचं टाकं दिसतंय, त्यानंतर त्यांच्या सर्व मावळ्यांनी या ठिकाणी अपार असं कष्ट करून हे पाण्याचं टाकं सर्वांसाठी खुले केलेलं आहे. आपण पाहत आहात या ठिकाणी अतिशय स्वच्छ असं या ठिकाणी पाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. वरती आपल्याला त्या ठिकाणी पावलं दिसत आहेत. या ठिकाणी कोणाच्या तरी समाधीचं हे असावं, कोणाचे आहे ते आपल्याला सांगता येणार नाही आहे. पण हे काम हे दाखवण्यामागचं उद्दिष्ट हेच होता की दुर्गवीर प्रतिष्ठानने जे कार्य केलेलं आहे ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. मगाशीच आम्ही त्यांच्या कार्याचा उल्लेख करून त्यांचा सन्मान केला. त्यानंतर त्यांना येणाऱ्या सर्व याच्यासाठी शुभेच्छासुद्धा दिलेल्या आहेत. आता हे टाकं बघून अजून एक टाकं पुढं आहे. असे दोन टाके त्यांनी या ठिकाणी त्याचा शोध लागलेला आहे त्यांच्याकडून. चला तर आता आता मित्रांनो, मागाशी मी तुम्हाला एक टाकं दाखवलं दुर्गवीर प्रतिष्ठानने. आता या ठिकाणी हे दुसरं टाकं आहे. त्या टाक्यापासून साधारणतः सात ते आठ मिनिटात आपण ह्या दुसऱ्या टाक्यापाशी येतो. पण येताना जी कसरत करावी लागते ती जबरदस्त अशी कसरत आहे. परंतु त्या दुर्गवीर प्रतिष्ठानच्या मावळ्यांनी तो रस्तासुद्धा एकदम आपल्यासाठी व्यवस्थित करून ठेवलेला आहे. आपण या ठिकाणी येऊ शकतो. आता नव्यानेच हा दोन पाण्याच्या टाक्यांचा शोध लागलेला आहे.